आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
मध्ये आत्महत्या करायला भाग पाडलं असा आरोप तुमच्यावर शशिकांत शिंदेनी केला.
खरं म्हणजे शशिकांत शिंदे वयाने मोठे आहेत, पाच वेळा खालच्या सभागृहाचे सदस्य राहिलेले आहेत आणि ते बालिश आहेत. आजपर्यंत त्या याचिकेकर्त्याचं तोंडही मी पाहिलेलं नाही आहे,
नक्की प्रकार काय?
माझं तोंडही पाहिलेलं नाही आहे. परंतु त्यांना अधिकची माहिती पाहिजे असेल तर नक्कीच आपण कोर्टाचेही कागदपत्र आपण त्या ठिकाणी पब्लिकली त्या ठिकाणी जर देऊ शकत असू तर आपण त्या ठिकाणी देऊ. ती व्यक्ती ज्यांनी केस माघार घेण्यासाठी परत फेर याचिका केली होती त्याच्या अगेन्स्टमध्ये हायकोर्टाने सुमोटो त्या ठिकाणी इन्क्वायरी बसवलेली आहे. त्याच्यामुळे ह्याबद्दलही त्यांनी खुलासा करावा. आणि जर माझे काही रेकॉर्डिंग असतील ते आत्महत्या करणाऱ्या माणसांच्या बरोबर, आता तो आत्महत्या करायला त्याने पॉइझन पिलं होतं, ते बी एम सीचं जे जे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते, त्या जे जे हॉस्पिटलमध्ये कोण कोण भेटलं, कुणाकुणाचे फोन गेले ह्याची माहिती आहे. परंतु जसं ते प्रश्न करतील तसं या ठिकाणी उत्तर त्यांना मिळणार आहे. त्याच्यामुळे त्यांनी निवडणुकीमध्ये भर द्यावा का त्यांनी स्वतःचंच उघड करण्यासाठी त्यांनी आव्हान करावं हे त्यांनी ठरवायचं.
निवडणुकीमध्ये प्रचाराच्या मुद्द्यांपेक्षा जास्त माथाडीचे मुद्दे पुढे येत आहेत. वेगळीच दिशा लाग.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.